नमस्कार मित्रांनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिना संपण्यात आहे. फेब्रुवारी महिन्याचे फक्त 3च दिवस बाकी आहेत. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडतो, मार्च महिन्यात कोणते पिकं लावले जे की आपल्याला कमी पाण्यात मालामाल करून देईल. मित्रांनो, आपण हरभरा लावलेला, मका लावलेला आणि कांदा लावलेला. तर मित्रांनो, तो आता जवळपास खाली होण्यात आहे. तर मित्रांनो, त्या जागेवर आपल्याकडे जर 10 गुंठ असेल, 5 गुंठ असेल, कमीत कमी थोड्या जागेत आणि पाणी जर कमी असेल आपल्याकडे, तर आपण पुढील 2 मार्च महिन्यामध्ये महत्वाचे जे 2 पिकं आहेत, जे काही आपल्याला मालामाल करून देईल, असे पिकं आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर जर आपण Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपण व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर सुद्धा करा. तर मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये <clears throat> महत्वाचं जे पहिलं पीक आहे ते आपण बघूया आता, कोथिंबीर धन. तर मित्रांनो, हे कोथिंबीर जे आहे तर 35 ते 40 दिवसात काढणीला येतं. तर मित्रांनो, कोथिंबीर काढणीला 35 ते 40 दिवसात येतं. तर कोथिंबीरसाठी बियाणं कोणतं निवडावं मित्रांनो? मित्रांनो, आपल्या मार्केटच्या जवळपास जे बियाण्यात सगळ्यात जास्त मागणी असेल किंवा मार्केटमध्ये गावरान बियाणं हे लांब पान मोठं असलेलं थोडं, तर ह्या बियाण्याला खूप मागणी असते मार्केटमध्ये, एकदम हिरवगार दिसणारं. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आपल्या मार्केटनुसार जाऊन बियाणं निवडावं. तर मित्रांनो, आपल्याला 15 किलोपासून तर 40 किलोपर्यंत एकराला हे बियाणं टाकायचं आहे धण्याचं मित्रांनो. तर मित्रांनो, पेरणी करताना 2 काळजी घ्या. पेरणीसोबत मित्रांनो 10-26-26 आपण हे खतं टाकू शकतो. तर मित्रांनो, पेरणी झाल्यानंतर आपण पाणी देतो. तर मित्रांनो, 5व्या दिवशी आपल्याला तण नियंत्रण करणं त्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तण नियंत्रणासाठी आपण बघा, 5व्या दिवशी आपण जर पाणी दिलं तर त्याच वेळेस मित्रांनो आपल्याला ओल्यामध्ये टर्गा सुपर हे 15 ml आणि गोल हे 10 ml हे वापरायचं आहे. तर मित्रांनो, आपण ते वापरू शकतो तर आणि तण नियंत्रण करू शकतो मित्रांनो. ह्यानंतर आपल्याला जी कोथिंबीर आहे त्यामध्ये फुटव्यांची संख्या खूप जास्त पाहिजे असते. तर मित्रांनो, फुटव्यांच्या संख्येसाठी आपण 12-61-0, 13-40-13 ह्या वॉटर सोल्युबल खतांचा वापर करू शकतो. मी व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो, 12-61चा वापर कसा करावा, तो व्हिडिओ जर आपण अजूनपर्यंत बघितला नसेल तर तो आपण यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन बघू शकता मित्रांनो तो व्हिडिओ. तर मित्रांनो, फुटव्यांसाठी आणि जे आपण पानं पिवळे पडतात कोथिंबीरमध्ये, त्यासाठी कार्बन बेंडाझिम आणि मॅन्कोझेब साप पावडर ह्या नावाने मार्केटमध्ये आहे, ते बुरशीनाशक आपण वापरू शकतो. त्यानंतर रेडोमिल गोल्ड ह्या बुरशीनाशकांची फवारणी घेऊ शकतो किंवा आपण एखादा टॉनिक त्यासोबत चांगलं जे की बायोव्हिटा किंवा इसाबियान किंवा आपल्या जवळच्या कृषी केंद्रावर जे उपलब्ध असेल त्या टॉनिक आपण ह्या तिघांची आपण याच्यात फवारणी करू शकतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, जर आपलं हे पीक ठिबकवर असेल किंवा पाटपाण्याचं असेल तर आपण पिकाला जास्त मर येऊ नये म्हणून आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनस या जैविक बुरशीनाशकांची फवारणी आपण ड्रीप आवळणी करू शकतो किंवा ड्रीपद्वारे देऊ शकतो. या दोघांची फवारणी सुद्धा चांगली चालते मित्र. जेवढी आपण कोथिंबीर जैविक कराल किंवा जैविक कराल तेवढीच खूप फायद्याची, कारण की बघा केमिकलचा जास्त वापर केल्याने आजार पसरत आहे, म्हणून आपण जास्तीत जास्त जैविक सेंद्रिय पिकं करण्याकडे कल द्यावा मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया की आपण याला जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपण जर ड्रीपवर असेल तर फुटवे जास्त येण्यासाठी फॉस्फरस हा घटक खूप महत्त्वाचा आहे. जर आपण कोथिंबीर ड्रीपवर लावत असाल तर 0-60-20 एकरी 2 ते 3 किलो याप्रमाणे आपण ड्रीपमध्ये देऊ शकतो आणि फुटव्यांची संख्या खूप चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. किंवा आपण ICLचं 09 आपलं 11-36-24 हे याची फवारणी करू शकतो आणि फुटव्यांची संख्या आपण खूप चांगली जास्त घेऊ शकतो. यानंतर जे दुसरं महत्त्वाचं पीक आहे मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये लागवड करण्यात येणार ते म्हणजे मेथी. तर मित्रांनो, मेथी ही 20 ते 30 दिवसात काढणीला येते. तर मित्रांनो, मेथीचं जे बियाणं आहे आपल्याला, तर एकराला मेथीचं बियाणं लागतं 30 ते 40 किलो. तर मित्रांनो, 30 ते 40 किलो आपण बियाणं घेतलं, हे पेरणी करू शकतो किंवा हाताच्या सहाय्याने फेकू शकतो. मित्रांनो, यासोबतच आपण 10-26-26 किंवा 15-15, 18-18 या खतासोबत याला पेरणी करू शकतो, जेणेकरून आपल्याला नंतर चान्स भेटत नाही मित्रांनो खतं देण्याचा. तर हे झालं आपल्याला बियाणं आपल्याला 30 ते 40 बियाण्याची निवड कोणती करावी मित्रांनो. मार्केटमध्ये खूप सारे बियाणे जे उपलब्ध आहेत मेथीचे, त्यापैकी बघा आपण जे लाल कोर असलेलं गावरान बियाणं आहे ते आपण घेऊ शकतो आणि याची पेरणी करू शकतो. मित्रांनो, मेथीमध्ये सुद्धा मरची रोगाची संख्या, मर आढळतो, त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आपण कोथिंबीर प्रमाणेच मेथीला सुद्धा देऊ शकतो. ह्यानंतर आपल्याला फुटव्यांची संख्या जर जास्त पाहिजे असेल तर आपण 12-61-0, 13-40-13 ह्या 0-52-34 अशा प्रकारे वॉटर सोल्युबल खतांची फवारणी करू शकतो. मित्रांनो, मेथीमध्ये सुद्धा पेरणी केल्यानंतर तण नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण पेरणी करू मित्रांनो, त्यानंतर 12 ते 15 तासात जमीन जेव्हा ओली असेल आपली तेव्हा टर्गा सुपर हे 15 ml आणि गोल हे 10 ml याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो. मित्रांनो, मेथी जर जर्मिनेशन होत झालं असेल तर तो टर्गा आणि गोलची फवारणी करू नये. हेच सेम कोथिंबीरमध्ये सुद्धा आहे. जर्मिनेशन जर झालं असेल तर गोल आणि टरगाची फवारणी करू नका. तर मित्रांनो, <clears throat> यानंतर आपण बघूया की मेथीला मरसाठी आपण महत्त्वाचं काय देऊ शकतो. मित्रांनो, सोपं आणि साधी पद्धत आहे. तर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस आपण खतासोबतही फेकून दिलं तरीच आपल्याला चांगले रिझल्ट येतात. आणि त्यानंतर बघा, मेथीमध्ये बुरशी येते तर कार्बन बँडेज मॅनकोझेब या घटक असलेलं कोणतेही बुरशीनाशक, ते त्यानंतर मेटॅलॅक्झिल मॅनकोझेब घटक असलेलं कोणतंही बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. त्यासोबत ॲमिनो म्हणजे इसाबियान, बायोव्हिटा या दोघं पैकी कोणतंही एक ह्या औषधांची आपण फवारणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च महिन्यातली दोन मालामाल करणारी पिकं या पिकांविषयी माहिती घेतली. माहिती आवडल्यास व्हिडिओला कमेंट करा नक्की मित्रांनो आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.